महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्व जनतेस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रवींद्रसिंह परदेशी, पोलीस अधीक्षक, परभणी.
उद्या साजऱ्या होणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आपण सर्वजण ही जयंती उल्हासात, जल्लोषात साजरी करूया. त्याचप्रमाणे कोणाला त्रास होणार नाही, म्हणजे डीजेचा आवाज वाढणार नाही. जे ठरलेले डेसिबल आहेत त्यानुसार चालेल. वेळेचं आपण पालन करूया. त्याच पद्धतीने आपण कोणाच्या पोस्टवर रिप्लाय करायचा नाही. ज्या पोस्ट आपल्या कुठल्या धार्मिक तेढ वाढवणाऱ्या असतील, तातडीने आमच्या प्रभारी अधिकाऱ्यांना सांगाव्यात आणि अशा पोस्ट टाकणाऱ्यांवर आणि फॉरवर्ड करणाऱ्यांवर आम्ही कठोर कारवाई करू, हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो. आपला खूप चांगला सामाजिक सलोखा या परभणीत आणि या पूर्णा नगरीत आहे आणि मला विश्वास आहे की आपण त्याला तडा जाऊ देणार नाही आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आपण येणारे सर्व आगामी सण, शिवजयंती असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असेल, रमजान ईद असेल, रामनवमी असेल, हे सर्व आपण साजरे करूया. परत एकदा माझ्या पूर्णावासियांना हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you sir.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.